तर नमस्कार मित्रांनो, हे जे पुस्तक आहेत सर्व, हे माझं पोलीस भरतीचा पूर्ण मटेरियल आहे जे मी वाचलं. पण याच्यात असे बरेच काही पुस्तकं आहेत की ते आपल्याला पोलीस भरतीसाठी वाचायची गरजसुद्धा नाही आहे. तर त्याच्यावर आपण हळूहळू व्हिडिओ बनवणारच आहे की काय वाचायला पाहिजे आणि कमी दिवसात काय अभ्यास करायचा, प्रॅक्टिस कशीची करे कशी करायची, तोही व्हिडिओ बनवणारच आहे. पण सर्वात मेन म्हणजे आपल्याला बरेच जणांचा प्रश्न होता की बा एक उमेदवार किती अर्ज भरू शकते. तर एक उमेदवार हा पाच अर्ज भरू शकते. एक भरू शकते जिल्हा पोलीस आणि लोहमार्ग पोलीस दोनपैकी एक, दुसरं जिल्हा चालक पोलीस दोन, तिसरं कारागृह पोलीस आणि चौथं S R P F police आणि पाचवं बँड्समन पोलीस. या पाच हे पाच फॉर्म तुम्ही भरू शकता वेगवेगळ्या, जसं एस आर पी एफ असलं तर तुम्ही वेगवेगळ्या गटात अर्ज करू शकता. चालक पोलीसचा जो आहे तो तुम्ही एका जिल्ह्यात भरू शकता आणि जिल्हा पोलीस आणि बँड्समनचं त्याला तुम्हाला तुम बँड्समनचं एक कोर्स असते, तो सर्टिफिकेट लागते, ते जर तुमच्याजवळ असलं तर तुम्ही तो भरू शकता. तर हा झाला आपण किती अर्ज भरू शकतो यावर सांगितली माहिती मी. असाच काही दुसरा प्रश्न असेल तर तुम्ही मला कळवा, नाही तर मी तिसरा व्हिडिओ बनवणार आहे हा की डॉक्युमेंट काय काय असले पाहिजेत पोलीस भरतींना, ते खूप मेन आहे. कारण की तुमचं सिलेक्शन जरी झालं आणि तुमचे डॉक्युमेंटच बरोबर नसले, जो फॉर्म आपण एंड होते फॉर्म भरायची डेट त्याच्यानंतर जे असले तुमचं सिलेक्शन होऊनही तुम्हाला ते पद तुमचं राहणार नाही. तर त्याच्यामुळे त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही नक्की बघा.